पुढे चालवण्यासाठी वारसदार हे क्षमता संपन्न असावे लागतात ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्र राज्यातर्फे जे उपस्थित असलेले राज्याचे प्रमुख सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि बाकी ज्यांची नावं घेत नाही कारण मुख्यमंत्री म्हटल्यानंतर बाकीचे सगळे आले की सर्व सन्माननीय मंत्री आमदार माझ्या बांधवांगिनी आणि माता सर्वप्रथम मी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना वंदन करतो आज आपण पाहतो आहोत मुख्यमंत्री येतात म्हटलं की कार्यक्रमाचं स्वरूप सुद्धा बदल आणि हे जे काही स्वरूप बदललेलं आहे स्वरूप बदललं म्हणजे बदल मोठ्या प्रमाणावर चळ सरकारी कर्मचारी सरकारी अधिकारी कामाला लागलेले आहेत ला हे सगळं जे होतं आहे ते मुख्यमंत्री महोदय आपण आल्यामुळे जो आहे हा सगळ्यांमध्ये बदल जो आहे आपल्याला दिसतो मला म्हणूनच आपण आल्याबद्दल मला खूप आनंद आहे आणि मी आपल्या आभार या ठिकाणी मला पहिल्यांदा मी ज्या वेळेला सावित्री ना वंदन करतो आहे त्याच वेळेला आमचे एक स्वर्गीय मित्र तरी नरके यांची सुद्धा मला आठवण येते त्यांना सुद्धा मी अभिवादन करतो ते याच्यासाठी दोन हजार सालामध्ये महात्मा ज्योतिराव फुलांचा पुरेवाडा तिथं स्मारक झालेलं अगोदर होत सावित्रीबाई फुलांचं स्मारक तिथे नव्हते ते हरिभम नरके हरी नरके ते मला घेऊन इथे आले आणि त्यांनी मला दाखवलं की इथे या घरामध्ये सगळं पडलेलं होतं या घरामध्ये सावित्रीबाईंचा जन्म झाला पण दादा काय करायचं कोणतं आपण हे करूया तर माझे फंड्स नव्हते पण मी त्यावेळेला एम एल सी होतो आणि एम एल सीचे जे फंड्स होते ते सगळे इथे वापरायचे ठरवून त्याच्यामध्ये अर्थ खूप वापरत चंद्रा अय्यंगार म्हणून त्या अधिकार होत्या प्रधान सचिव नंतर पुढे अर्थी त्यांनी पूर्ण मदत केली आणि आमची खरं सांगायचं तर एम एल सीच्या फंडातून जे आहे एक पुरातत्व खात्याचा आर्किटेक्ट म्हणून गावांचं निरीक्षण करून त्या गावातील घरांसारखं घर उभं करण्याचा आपण प्रयत्न केला हळूहळू कार्यक्रम वाढत गेले लोक एक अनेक लोकांच्या लक्षात येत नव्हत्या अगोदर की आप जागेचं महत्व काय पण या सगळ्या गोष्टी ज्या आहेत शिवछत्रपती असतील माता असेल सावित्रीबाई फुले महात्मा ज्योतिराव फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अण्णापूर साडेल अल्याबाई होळकर हे अनेक जे आहेत जे आपले दैवत आहे याचं स्मरण करण्यासाठी त्या ठिकाणी आपण एक एक स्थळ जे आहे ते स्मारक म्हणून निर्माण करायला पाहिजे सावित्रीबाई फुल्यांचे अनंत उपचार तुमच्या आमच्यावर आहे शिक्षणाच्या बाबतीमध्ये ते आहेच करत आणि सगळ्यांनी कर। खरेच सांगतात की गोळे त्यांना मारले दगड मारले कोणी मारले ते तुम्ही आम्ही सगळ्यांनी केवळ ब्राह्मणाने नाही याला घ्या महात्मा ज्योतिराव फुलांना मदत करणारे जसे विरोध करणारे होते तसे मदत करणारे ब्राह्मण होते पवार करते भिड्यांचा वाडा आपण म्हणतो की जी शाळा ते भिडे ब्राह्मण होते भांडारकर होते जसे मदत करणारे होते विरोध करणारे सुद्धा होते आणि त्यावेळेला अंधश्रद्धेचा एवढा होता आमच्यावर की आमचे सुद्धा लोक दगडपणाला काही मागे होते भाग त्यामुळे महात्मा ज्योतिराव फुले यांचा विरोध हा ब्राह्मण्यमानाला होता सत्यशोधक चळवळ सुरू झाली आणि फुले दाम्पत्य गेल्यानंतर ब्राह्मण आणि ब्राह्मणने तर अशा प्रकारचं स्वरूप त्याला प्राप्त झालं आपण इतिहास पाहिलं आणि अभ्यास केला तर हेच आपल्या लक्षात येत कसं झालं मदत करणारे ब्राह्मण होते विरोध करणारे ब्राह्मण होते पुण्यामध्ये महात्मा डोतिरा पूर्ण पुतळ उद्या करायचं घराबाद झाल्यानंतर आपल्याच काही लोकांनी विरोध केला वर्ष लागली नंतर कुत्रा उभा राहिला पुण्यामध्ये सावित्रीबाई फुलांच माहिती सांगतो आणि विशेषतः करोना काळामध्ये करोनाच्या काळात मला त्यांची फार आठवण यायची कारण ह्याच सावित्रीबाई फुलांचं जे आहे काम करत असताना त्यांनी जे आहे महाराष्ट्रांची सेवा केली आणि त्यावेळे जे म्हणायचे महार मांगाची करते मी सेवा हा वडीच्या देवा स्मरुनिया सेवा सप्त धर्म समाधान हे शांतपण हा फळेच्या शाळा काय उत्तम चालवलं सरकारनं त्यांचं कौतुक सुद्धा केलं आणि मग पुढे महात्मा ज्योतिराव फुले गेले एकूण अठराशे शहाऐंशी ला दुष्काळ पाहिला सावित्रीबाई फुल्यांनी जे आहे दुष्काळाचे काम सुरू केले मुंबईमध्ये हिंदू मुसलमान दंगला सावित्रीबाई फुले पुढे झाले हजारो लोकांचा गोळा झाला त्यांनी ती दंगल शांत केली आणि पुढे जे आहे अठराशे सत्त्याण्णव साल उजाड प्लेग ची चाप सगळीकडे सुरू झाली औषधं नव्हती त्यावेळा प्लेग झाला तिथे सरकारी ब्रिटेश अधिकारी चालवत उसरून पुढे तरी नोंद टाकायचे सावित्रीबाई फुलांनी जे आहे शेकडो फांस रोज म्हणायला लागले पुण्यामध्ये सावित्रीबाई महात्मा ज्योतिराव फुलांनी ज्या भालबंध ग्रहामध्ये चाळीस महिलांचं बालार्पण केलं त्यातली एक ब्राह्मण महिला तिचा मुलगा यशवंत त्याला डॉक्टर केलं आणि सावित्रीबाई फुलांनी सांगितलं की आपण यांची सेवा करावी आणि पुढे त्याला बोलवून घेतलं त्याने दवाखाना खालायला लावला आणि मग त्या दवाखान्यामध्ये आठ किलोमीटर लांब पुण्यापासून तिथे सगळ्यांना आणायचं आणि औषध पाणी करायचं सावित्रीबाई फुले स्वतः त्या पेशंटना घेऊन याय यशवंत त्यांना म्हणाला अरे आई तू हे जर कर तुला सुद्धा प्रेग होईल आणि तुझा सुद्धा जीव आहे सावित्रीबाई म्हणतात शेडची जर असते शेडची म्हणजे ज्योतिराव ते जर असते तर घरात बसले असते रे नाही मी काम सुरू ठेवला आणि नंतर एक मुलगा दलित समाजाचा वानरंग भावाचे गायकवाड मुंबा गाव त्याला त्यांना त्यांनी प्लेक झालेला पाच घेतले आणि धावत वर्ष सुरू आठ किलोमीटर आहे आणि बस त्यांना प्लेक झाला आणि त्यात त्यांचं निदर्शन मला सांगा एवढं मोठं जे आहे सामाजिक कार्य देहदान देण्याचं स्वतः तयारी असते आणि दिलं हे कुठे आपल्याला ही सावित्रीबाईची कमाई डोळ्यात पाणी आणण्यासारखे शूद्रांना शिक्षण देण्यासारखं सावित्रीबाई फुले म्हणतात शूद्रांना सांगण्याजोगा आहे शिक्षण मार्ग हा शिक्षणाने मनुष्यत्व पशुत्व हटते पहा विद्या हे धन आहे रे श्रेष्ठ साऱ्या धना होया पाणी तो मानवी जन उठा बंधुनो अतिशद्र आण जागे होऊन उठा परंपरेची गुलामगिरी ही तोडण्यासाठी उठा बंधू शिकण्यासाठी उठा आता दोनशे वर्ष होणार त्यांना सहा वर्षांनी त्यावेळेची गोष्ट सांगतो आजही आम्हाला मुलींना शिकवायचं म्हणजे जेवावर येतं पण आपण निर्णय घेतले की मुलींना शिकवा डॉक्टर करा इंजिनियर्स करा त्यांचा सा खर्च सरकार कर देवेंद्रजी सावित्रीबाईंचंच काम पुढे आपण नेता आहात हे लक्षात ठेवा म्हणून सगळ्यांच्या वतीनं आपल्याला धन्यवाद कामं तर खूप आहेत सरकारनं खूप कामं केली आहेत पहिलं काम मी तुम्हाला सांगतो माझ्या बांधवानं भगिनीने मात्र मंत्रालयामध्ये मी विरोधी पक्षात होतो त्यावेळेला शिंदे आणि फडणवीस दोघेच सरकार म्हणून आणि आम्ही मागणी केली मी की मंत्रालयाच्या प्रवेशद्वारावर छत्रपतींची प्रतिमा आहे बाबासाहेब आंबेडकरांची आहे जिजामातेंची आहे सगळ्यांची आहे महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुल्यांचे नाही आणि त्याच विधानसभेच्या सभेत उठून यांनी सांगितलं ते आम्ही करणार शिंदे साहेबांनी सांगितलं यांनी सांगितलं आणि मी तुम्हाला सांगतो अनेक वर्षाचं आमचं जे स्वप्न जे आहे काही महिन्यामध्ये जे आहे यांनी पूर्ण केलं एवढंच नाही या तरुणांच्या सबलीकरणासाठी आमच्या महाज्योतीला चारशे त्रेपन्न कोटी रुपयाची भरीव तरतूद केली केंद्र सरकारने आयोगाचा दर्जा दिला ओबीसी आयोगाला संविधानाचा दर्जा दिला भिडेवाड्याचं राष्ट्रीय काम जे आहे स्मारक हे आपल्यामुळेच आपण आलात मी आपल्याला आणि शिंदेना सांगितलं की हे काम मार्गी लावा आपण दोघांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं तेव्हा आम्ही विरोधी पक्षातच होतो आणि नंतर जे आहे दादा पाटील यांनी सुद्धा लक्ष घातलं आणि शेवटी जे आहे कोर्टातच ती लढाई लढावी लागली सुप्रीम कोर्टातर्फे तिथेसुद्धा आपल्याला न्याय मिळाला आणि आता भिडेवाड्याचं काम मार्गी लागलेलं आहे आता मला एवढंच सांगायचं आहे सा की महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले जिथे राहत होत्या ज्या वाड्यामध्ये जिथे ती विहीर की ज्या विहिरीच्या पाण्या जी पाणी पेटला आणि क्रांतीची ज्योत पेटली तो सगळा परिसर आणि तीनशे मीटरवर महानगरपालिकेचं असलेलं सावित्रीबाई फुल्यांचं स्मारक हे जोडण्याचं काम आणि एकत्रित त्याचं एक मोठा आराखडा आपण तयार केला शंभर दोनशे कोटी रुपयाचं काम आहे रखडत आहे माझी विनंती आहे सगळ्यांच्या वतीनं आपण गेल्याबरोबर एक मिटिंग घेऊन हे काम त्वरित कसं मार्गी गे लागेल आणि उत्तम असं स्मारक तिथेसुद्धा कसं स्मारक आहे ते भव्य स्वरूपात कसं उभं राहिले पाहावं लागेल कारण मिटिंग घेण्यासाठी सुद्धा जागा नाही हे आपण करायला पाहिजे पैसे वगैरे मंजूर झालेला आहे आम्हाला धक्के देण्याची आवश्यकता आहे आपण अरणला आलात आणि त्या तिथे सुद्धा अवर्ग दर्जा तिथंच तुम्ही जाहीर केला आणि एकशे चाळीस तिथे सुद्धा आपण शंभर कोटी रुपये जे आहेत ताबडतोब मंजूर केलेले आहेत आता येथील मूलभूत सोयी सुविधा भक्तनिवास एकशे चाळीस कोटीचा तो ॲक्च्युअल एक कोटी तो, तो एकशे चौतीस कोटीचा आहे पॉवर कमिटी जी आहे तुमच्या सेक्रेटरीनी सेक्रेटरी मंजूर झालेला आहे फक्त तुमची कमिटी जी आहे तिने एकदा मंजुरात दिली तर हे कामसुद्धा मार्गी लागणार आहे आणि आता इथे दुसरं एक काम होतं की पाच माझ्याकडे पर्यटन खातं असताना इथे जे पर्यटन निवास आपण जागा घेतली आणि चार पाच कोटी खर्च केले आता त्याचा उपयोग आपल्याला अजून होत नाही आहे दोनशे मुलींसाठी जे आहे राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी एन डी ए सुरू करण्यासाठी एकशे ऐंशी कोटीची तरतूद आहे पण त्याच्यासाठी दहा एकर जमिनीची आवश्यकता आता आपण आलात आणि सांगितलं माझी खात्री आहेत हे आजूबाजूला कलेक्टर आहे सीओ आहेत अगदी सगळे आपण त्या तोडून करून घ्या ताबडतोबी जागा दिली तर हे सुद्धा काम होईल आणि मुलीसुद्धा जे आहे एन डी एमधून प्रशिक्षण देऊन बाहेर पडतील आता फुले वाढायचं मी तुम्हाला सांगितलं साहेब आणखीन काही गोष्टी सांगायच्यात मला की सावित्रीबाई फुल्यांचा पुरस्कार दिला जात होता काही वर्षापासून तो बंद आहे माझी विनंती आहे की तुम्ही अशी एक ऑर्डरच काढली पाहिजे की त्या वर्षाचे सावित्रीबाई फुल्यांचे पुरस्कार तीन या तीन जानेवारीच्या या कार्यक्रमामध्ये त्या जे कोणी असतील सामाजिक काम करणारं त्यांना हे पुरस्कार याच दिवशी दिले गेले पाहिजे अशा प्रकारचा जो ऑर्डर हे आपण काढली पाहिजे आणि हा पुरस्कार पुन्हा एकदा सुरू झाला पाहिजे आणि त्याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं जे वाङ्मय आहे साहित्य आहे गेली कित्येक वर्ष जे आहे त्याची परत त्याचं पुनर्मुद्रण झालेलं नाही छापण्यात आलेलं नाही फार वर्षापूर्वी म्हणजे पंचवीस वर्षापूर्वी छापलं दहा दहा रुपयाला आपण त्यावेळेला ते विकलं त्याच्यानंतर ते छापण्यात आलेलं नाही सध्या ते मिळत नाही आपण ते करायला पाहिजे अशी माझी आपल्याला विनंती आहे आणि तुम्हाला एवढंच सांगतो हे आपण काम करा आणखीन काय आता तिथे सातारचे मंत्री आहेत सगळे गोरे आहेत त्यांनीसुद्धा लक्ष घातलेलं आहे आनंद आहे आणि तुमच्या नेतृत्वाखाली हे सगळं काम जरूर उभं राहील आणि मी एवढच सांगेन वाकिफ कहा उडान से वाकिफ कहा जमाना हमारे जो हार गए आसमान से मी एवढंच सांगेन ज्या पद्धतीनं आपण काम करता आहात त्याला सावित्रीबाई फुले ज्योतिबा फुले ज्योतिराव फुले छत्रपती सगळ्यांचाच आशीर्वाद आपल्याला आहे यशस्वी व्हा धन्यवाद जय ज्योती जय क्रांती धन्यवाद धन्यवाद